मी श्री मिलिंद वामन कांबळे, समाजसेवक, सैदापूर. आत्तापर्यंत आम्ही ग्रामपंचायत सैदापूर येथील समस्यांचा पाढा घेऊन आम्ही BDO साहेबांना किंवा अर्चना वाघमळे CO madam यांना पण आम्ही बरेच समस्यांचा पाढा त्यांच्यापाशी नेऊन वाचला, पण त्याचा निर्णय त्यांनी अंमलात आणलं म्हणून सांगितलं, पण अंमलात कुठलाही विषय घेतलेला नाही आणि सगळी कामं आमची तशीच पेंडिंग राहिलेत. सैदापूर भागामधील सरपंच शीतल प्रवीण पवार आणि त्यांची पती प्रवीण अंकुश पवार या दोघांनी तिथं मनमानी कारभार चालू केल्यामुळे आणि ग्रामसेवकची 6-6 महिन्याला बदली केली जाते. ग्रामपंचायतमध्ये हे कारभार ठप्प केले जातात. गटारे, रस्ते, आरोग्यविषयक सगळ्या ज्या काय गोष्टी आहेत त्या तशाच पडलेल्या आहेत. तारखेला टाळेठोक आंदोलन हे करणार आहोत. तर ग्रामपंचायतला आम्ही टाळा लावणार आहोत.
कोणती कोणती ग्रामपंचायत?
ग्रामपंचायत सैदापूर याला आम्ही टाळा ठोक आंदोलन करणार आहोत. आणि उद्याच्याला कचऱ्याचं बी काय आंदोलन आहे ते पण आम्ही करणार आहोत. ते कचरा ग्रामपंचायतमध्ये नेऊन टाकणार आहोत. आता आरोग्य विभागाचं पण काही चालत नाही. रस्ते सगळी कामं तशीच पेंडिंग पडलेत, कुठलंही काम त्यांनी केलेलं नाही. तरी मला वाटतं हा जो भ्रष्टाचार चालला आहे त्यांचा आणि ग्रामसेवकाला सारखं बदली करणे 6-6 महिन्याला, याच्या मागची चौकशी पण हुडकून काढावी. आतापर्यंत बरीच कामं बघितली, सगळी पेंडिंग आहेत, कुठलंही काम केलेलं नाही. मला वाटतं लवकरात लवकर याची दखल घेण्यात यावी, नाहीतर आम्ही आमचे आंदोलनही चालू ठेवणार, उपोषणं पण करणार आहोत. बस एवढंच मला म्हणायचं आहे.